बस व मोटारसायकलचा अपघात युवकाचा जागीच मृत्यू नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील रहिवासी महावीर विश्वनाथ गुंठे या पस्तीस वर्षीय युवकाचा आज सकाळी साधारणतः आठ वाजता ढाळेगाव खंडाळी रोडवर एसटी बसला अपघात होऊन जागीच मृत्यू झाला सविस्तर वृत्त असे की सकाळी साधारणतः आठ वाजता चाकूर परभणी जाणारी बस व्हाया किनगाव अंधोरी ढाळेगाव खंडाळी मार्गे जात असताना ढाळेगाव पासून अगदी पाचशे अंतरावर खंडाळी रोडवर महावीर गुंठे यांच्या मोटारसायकलचा व गंगाखेड आगाराची बस क्रमांक अपघात झाला महावीर गुंठे हा अल्पभूधारक युवा शेतकरी होता तो सकाळी शेतातून घरी परतत होता रस्ता हा एकेरी वाहतुकीचा असून रोडच्या दोन्ही बाजूस ओएफसी केबल टाकण्यासाठी खोदकाम करून तातूर मातूर बुजवण्यात आले होते समोरून बस आल्याने महावीर गुंठे यांना रोडच्या खाली खड्ड्यांमुळे मोटारसायकल घेता आली नाही आणि अशातच समोरासमोर अपघात झाला असावा असा गावकऱ्यांचा अंदाज आहे अपघात एवढा भीषण होता की महावीर गुंठे यांच्या मोटारसायकलचा चेंदाविंदा तर झालाच मात्र एस टी बसच्या वाहकाच्या बाजूचे सीट एस टीचा पत्राही दबून तुटला महावीर गुंठे यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने डोके फुटून रक्ताचे शिंतोडे बसच्या समोरील भागावर पडल्याने सर्वत्र रक्त पसरले होते या घटनेची माहिती पोलीस पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुनील श्रीरामे व सोनवणे यांनी घटनास्थळी येऊन घटनास्थळाचा पंचनामा करून महावीर गुंटे यांचे प्रेत शवविच्छोदनासाठी प्राथमिक रुग्णालय अंधुरी येथे पाठवून दिले त्याचबरोबर अहमदपूर आगाराचे आगार प्रमुख देशमुख यांनीही घटनास्थळास भेट देऊन अपघातग्रस्त बस किनगाव पोलीस स्टेशनला पाठवून दिले सदरील घटनेचा गुन्हा नोंदवण्याचे काम किनगाव पोलीस स्टेशनला सुरू होते महावीर गुंठे हे शेतीबरोबरच प्राणी मित्र व सर्पमित्र म्हणून परिचित असल्याने त्यांच्या अपघाती मृत्यूचे वृत्त समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद